आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
नॅशनल ओपन कराटे चॅम्पियन स्पर्धेचे आयोजन उत्साहात संपन्न. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा. डहाणू नॅशनल कराटे मॅचेस मध्ये युनिफाईड कराटे क्लासेसच्या विद्यार्थ्यांचे नेत्रदीपक बारा सुवर्ण पदक आणि सात गोल्ड मेडल, चार ब्रांझ मेडल असे मानकरी ठरलेले आहे. यस नॅशनल ओपन कराटे चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस गजानन महाराज मंदिर हॉल येथे संपन्न झाले. पारा नाका, डहाणू वेस्ट, पालघर, महाराष्ट्र येथे संपन्न झालेल्या अनेक राज्यातून स्पर्धा या ठिकाणी कराटे मॅचकरिता उपस्थित झाले होते. या स्पर्धेचे आयोजन चीफ सिहान कैलास पाटील यांनी केले होते. या कार्यक्रमाला प्रमुख सिहान कैलास सिहान, सुनील देशमुख, सचिन कोकणे, सिहान बाबासर, सिहान पवन पगारे उपस्थित होते. ऋषिकेश सोनार, आरोही पगार, प्रज्वल घाडगे, गणेश खरात, आज आदर्श दोंदे, मयंक गारे, शिव भोईर, अश्विन सोनार, शिवेंद्र पाटील, अभि शर्मा, आर्या घडगेमल, अमोली जगताप, प्रतीक्षा दोंदे हे स्पर्धेचे सुवर्णपदाचे मानकरी ठरले. आदमी कामाने, वैष्णवी घेडकमल, यश घारे, ओ मोरे, हर्षदा पाटील हे स्पर्धेचे सिल्वर सिल्वर मेडलचे मानकरी ठरलेले आहे. सुरत्न पगारे, प्रज्वल गाडगे, संस्कृती जगताप हे स्पर्धेचे ब्रांझ मेडलचे मानकरी ठरले असून नाशिक रोड येथे स्पर्धक पोहोचल्यानंतर माणुसकी आणि सोशल डिस्टन्सिंगच्या प्रभावाखाली संचालित ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीचे राष्ट्रीय संपर्क प्रमुख कैलास अहेर, सदस्य संदीप रोकडे, मोकड, गुड्डू पाटील माने यांच्या हस्ते त्यांचा सत्कार व अभिनंदन करण्यात आले. तालुका प्रतिनिधी पवन पगारे, Jee News Marathi, NASHIK.